बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांचा धाराशिव मध्ये मराठा समाजाच्या वतीनं निषेध करण्यात आला मनोजरांगे यांच्या विरोधात वक्तव्य केल्यानं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये राऊतांचा निषेध करण्यात आलाय बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी मनोजरांगे यांच्या बद्दल केलेल्या वक्तव्याचा धाराशिव मध्ये आज निषेध करण्यात आलाय धाराशिव येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये राऊत यांच्या फोटोला जोडी मारून निषेध व्यक्त करण्यात आला तसेच यावेळी आमदार राजेंद्र राऊत यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली आपल्या सर्वांना माहिती आहे की अण्णा शिंदे नावाचा फितूर जो संजय आपला राजेंद्र राऊतांचा जो पिल्लावळ आहे राजेंद्र राऊतांचा कार्यकर्ता आहे त्यांनी दादांवरती एक स्टेटमेंट केलं किंवा दादांना त्यांनी जाब विचारला की मनोज झोरंगे पाटील आमची शंका दूर करतील का पहिली गोष्ट मी सांगू इच्छितो की जरंगे पाटील हे पूर्ण समाजाच्या शंका ऑलरेडी त्यांनी दूर केलेल्या त्यामुळं ह्या पिल्लावळने कोणत्या तर त्यांच्या राजकीय फायद्यासाठी राजेंद्र राऊतांच्या राजकीय फायद्यासाठी असे स्टेटमेंट करून मराठा समाजाची डोकी पडकू आहे कारण आतापर्यंत समाजाचं नुकसान होत आलंय ते नुकसान असल्या या आहे राहिली गोष्ट राजेंद्र राऊतांची आज आम्ही त्यांचा गाढव बनून राजकारणातला गाढव आणि एखाद्या नेत्याचं गाढव किती असावं एखाद्यानं ते, ते आम्ही आज त्याचा गाढव प्रतिमात्र पुतळा बनून आम्ही आज त्यांचा निषेध केलाय त्यांना जाळलंय आज आणि हे आम्हाला जर सत्याहत्तर मध्ये उतरायचं असेल तर आम्ही त्यावेळेस देखील उतरू का कारण त्यांनी दादांना बोलताना एकतरी परदेशी बैठ दिली की कापा भाषा त्यांनी केली राजेंद्र राव मी मी खूप छोटा समर्थक आहे दादांचा पण त्यांना मी आज या दाराशिव सगळ्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनी कापाकाफीची भाषा करू नये कारण आम्ही सर्वसामान्य दादांच्या नेतृत्वात आम्ही शांत संयमी हो, आहोत शांत संयमीच आम्ही ही भूमिका घेणार आहोत पण इथून पुढं जर तू कापाकापीची भाषा करत असशील तर आम्हाला देखील तलवारी घेऊन उतरावं लागल आणि इथून पुढं मी विनवणी करतो प्रत्येक आमदार प्रत्येक खासदार प्रत्येक लोकप्रतिनिधीला मी विनवणी करतो की कृपा करून मनोहर दादांच्या विरोधात तुम्हाला जर त्यांच्या समर्थनात उतरायचं नसेल तर विनवणी करतो की किमान त्यांच्या विरोधात तर तुम्ही कोणती भूमिका घेऊ नका आरक्षणाचा लढा हा कसा न्यायचा काय न्यायचा ओबीसीतून कसा घ्यायचं हे म्हणून दादा जनागी पटलांना चांगलं माहिती आहे त्यांना ज्ञान शिकवणं एवढं सरकारमध्ये कोण अजून फायदा झाला नाही त्याच्यामुळे त्यांनी ज्ञान शिकू नये जे आमची लढा जी आमचं आम संयमी लढा चालू आहे तुला शेवटपर्यंत आम्ही असं नेऊ आणि आमचं आरक्षण जे आहे ते ओबीसी मधूनच खेचून आणू आणि सगळ्यांना अजून एकदा माझी विनवणी आहे कळतळीची छत्रपतींच्या स्मारका खाली मी थांबून मी अजून एकदा विनवणी करतोय की तुम्ही कृपा करून कोणीही मनोदाजांबद्दल वाईट अपशब्द कृपया कोणत्याच आमदार खासदारांनी बोलू नये तसं उत्तर देण्यात येईल आज काय केलं आज आम्ही अक्षरशः राजकारणातलं गाढव याचा मात्र पुतळा बनवून आम्ही त्याचा दहन केला आज राजेंद्र राऊत आमदार राजेंद्र राऊत बारशीचे आमचा त्यांचा दुश्मनी आमच्या त्यांचा वैर कोणता नाही पण जो मनोजाला विरोध करल त्याचे हे आले तिथून पुढे होतील हे त्यांनी लक्षात घ्यावं